सावित्रीपेक्षा सत्यवानाची चर्चा सगळ्याजणी वडाला पूजत होत्या आणि तो मात्र आपल्या पतीला दीर्घायुष्य मिळावे म्हणून हिंदू धर्मातील प्रत्येक सौभाग्यवती स्त्री ही वटसावित्रीचे व्रत ठेवून वटपौर्णिमेची पूजा करत असते. वडाला सात फेऱ्या मारून जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून देवाला साकडे घालताना पाहायला मिळते. या पूजेदरम्यान सतीचे वाण म्हणून पाच फळांचा नैवेद्य देखील या वडाजवळ दाखवला जातो. परंपरेनुसार चालत असलेली ही प्रथा आज देखील अनेक स्त्रिया मोठ्या भक्तिभावाने चालवत आहेत. मात्र या परंपरा जपत असतानाही सामाजिक दायित्व जपण्याचे काम केलं आहे टिटवाळ्यातील रहिवासी असलेले आणि सोशल बार्बर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेले रवींद्र बिरारी यांनी. गेल्या सात वर्षांपासून ते वटपौर्णिमेच्या पूजेला स्त्रियांनी अर्पण केलेले वाण एकत्र गोळा करून अनेक गरीब वस्त्यांमध्ये मुलांना वाटत आहेत. त्यांच्या या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्रच कौतुक होत आहे. गेल्या सात वर्षांपासून चालवलेल्या त्यांच्या या उपक्रमाला अनेक भागात वटपौर्णिमेचे व्रत करणाऱ्या स्त्रियांकडून देखील भरभरून प्रतिसाद मिळत आहे. वडाच्या झाडाला नैवेद्य म्हणून अर्पण केलेले वाण हे नंतर वाया जाण्यापेक्षा अन्न म्हणून कुण्या भुकेल्याच्या पोटात गेले तर त्याही पेक्षा अधिक पुण्य लागेल, हा विचार रवींद्र बिरारी यांनी आपल्या कार्यातून सर्वत्र रुजवला आहे आणि त्यामुळेच यावर्षी अनेकांकडून या त्यांच्या संकल्पनेला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाल्याचं पाहायला मिळत आहे.
आपण वटसावित्रीच्या दिवशी जी फळं वट वटाच्या झाडाला ठेवतो, ते वडाच्या झाडाला ठेवल्यानंतर ते खराब होतात, त्याच्यात किडे वगैरे पडतात. ते तसंच सुकून खराब होण्यापेक्षा ते कोणाच्या तरी पोटात गेलं तर आपल्याला पण चांगले आशीर्वाद राहते. ते गोरगरिबांना दे, ते वाया घालवू नका.
धन्य धन्यवाद.
आपण जे पूजा बिजा करतोय सगळे वटपौर्णिमा नवऱ्यासाठी जी सगळे आपण सगळे पूजा करतो, सगळे व्यवस्थित, पण ती फळं फळं सगळे पाण्याखाली जातात की नाही पाऊस पडल्यावरती, म्हणून जी सगळी फळं जमा करून गरिबाला दिलं तर आपलं थोडं पुण्य लागतं. एक फळ शंभर रुपयाला मिळतं आंबा, तेच जर गरिबाने आपल्याकडे पुण्य लागेल की आपल्या नवऱ्याला, मुलाबाळांना, सगळ्यांना, म्हणून ते जे पायाखाली न तुडवता कोणाला तरी गरिबाला खायला द्यावे.
हां.
वटपौर्णिमेच्या निमित्ताने आज सगळ्याच बायका इथे छान छान नटून धजून अ, आलेल्या आहेत आणि त्यासोबतच त्यांनी अ, अशा पद्धतीचं वाण देखील आणलेलं आहे. सो अशा पद्धतीचं वाण एक आपण नवऱ्याला नेऊ, बाकीचं जे इथे आपण ठेवतो वडाच्या झाडाखाली ते न ठेवता जर आपण गोरगरिबांना, त्याचप्रमाणे भुकेल्यांना, म्हणजे जिथे गरज आहे, ज्या गरजू व्यक्तींना गरज आहे, जे लोक उपाशी तापाशी असतात, अ, कचरेवाले, त्यानंतर इथे शेजारी पाजारी असणारे वॉचमन काका, इथे मंदिरामध्ये असणारे पुजारी काका, त्यानंतर जे कोणी ज्यांना अ, खरंच अत्यंत भुकेच्या अ, आहारी जाऊन त्या लोकांचे हाल होत असतात. त्या लोकांकडे जर आपण याची योग्य ती पूर्तता केली तर अ, वटपौर्णिमेचा सण अजून छान उत्साहाने साजरा केला जाईल असं मला वाटतं. त्यामुळे अ, नक्कीच इथून पुढे जे कोणी वटपौर्णिमा साजरा करतील, ज्या बायका यात आनंदाने सहभागी होतील, त्यांनी हा नियम जर पाळला तर खरंच खूप अजून उत्साहाने वातावरण निर्माण होईल सगळीकडे. Thank you.
नमस्कार, मी रवींद्र बिरारी, सोशल बार्बल. आपण जसं बघितलं की वटपौर्णिमेच्या दिवशी मी सर्व फळं जमा केले आणि योग्य ठिकाणी जे लहान पोरं आहेत, अशी झोपडपट्टी आहे, तिथं ज्यांना फळं भेटत नाही खायला, अशा ठिकाणी मी ते फळं त्यांना वाटले. आणि माझ्या महाराष्ट्राच्या सर्व बहिणींना विनंती आहे की वटपौर्णिमेच्या दिवशी आपण असंच या फळांचा उपयोग अशा पद्धतीने करावा, अशी माझी सर्व महाराष्ट्राच्या बहिणींना कळकळीची विनंती.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.